नमस्कार मित्रांनो, आपल्या जुन्या आठवणी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. इयत्ता दुसरी मराठी बालभारती पाठ्यपुस्तक. आज आपण बघणार आहोत सुगीचे दिवस. दिवाळी गेली, सुगीचे दिवस जवळ आले. थंडी कडाक्याची पडू लागली. या थंडीने लोकांचे ओठ फुटू लागले, टाचांना भेगा पडू लागल्या. सकाळ संध्याकाळ जाळ करून लोक शेकत बसू लागले. थंडीचा कडाका वाढला. ज्वारीच्या कणसात दाणा भरू लागला. टपोरी कणसे भरदार दिसू लागली. वाऱ्यांबरोबर ती डुलू लागली. हुरडा सुरू झाला. आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर लोक हुरडा खायला जाऊ लागले. पाखरांचे थवेचे थवे पिकावर येऊन बसू लागले. पाखरे येऊ नयेत म्हणून शेतात बुजगावणी उभारली जाऊ लागली. पाखरांना हकलण्यासाठी शेतकरी गोफणी फिरवू लागले. तोंडाने हा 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 करून ओरडू लागले. यांच्या जोडीला डबेही वाजू लागले. या आरडाओरडण्याने गावचे शिवार घुमू लागले. भल्या पहाटेपासूनच शेते अशी गजबजून जाऊ लागली. पाखरांचे थवे या पिकावरून त्या पिकावर उडू लागले. हुरड्यांचे दिवस संपत आले. ज्वारीची पाने बुडख्यापासून शेंड्यापर्यंत वाळत चालली. हिरवे शिवार पिवळे दिसू लागले. शेतातील भुईमुगाच्या वेलांचा रंगही बदलू लागला. त्यांची हिरवी पाने करडी दिसू लागली. शेंगांची काढणी सुरू झाली. गावातील बायकांमुळे मुले शेंगा वेचायला जाऊ लागले. रोज संध्याकाळी शेंगांनी भरलेल्या जोड्या घरी येऊ लागल्या. भाजलेल्या शेंगातील तो मऊसूर कुरतलेला दाणा पुरणागत लागू लागला. शेंगांची काढणी संपत आली आणि जोंधळ्यांची कापणी सुरू झाली. ऐन सुगीची गडबड दिसू लागली. बायका, मुले, म्हातारी कोतारी सारी याच कामात दंग होऊन गेली. गावात कोणी दिसेनासे झाले. दिवसभर घरांना कुलपे लागू लागली. शेताशेतातून अशी कापणी सुरू झाली. विळे लागून कोणाची बोटे कापू लागली. सर लागून कोणाच्या पायाला जखमा होऊ लागल्या. तात्पुरती चिंधी बांधून लोक तशीच कामे करत होते. कुणाची कापणी चालू होती, कुणाची खुडणी सुरू होती. कुणी खुडलेली कणसे खळ्यात आणून टाकत होते. खळ्यातल्या तिवड्याभोवती बैल फिरत होते. त्यांच्या पायांखाली कणसे रगडली जात होती. कुणाची अशी मळणी सुरू होती. कुणी या मळलेल्या दाण्यांना वारे देत होते. कुणी हे दाणे पोत्यात भरत होते. कुणी ही भरलेली पोती गाडीत घालून घरी नेत होते.
कामांची अशी धांदल सुरू होती. सुगीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते. सुगी अशी ऐन बहरात आली होती. धन्यवाद मित्रांनो. हा पाठ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.